खुर्च्या खाली करा, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
हा लढा सुरू होता. मुख्यमंत्र्यांबरोबर जानेवारी तेवीस मध्ये मीटिंग झाली. त्याच्यानंतर आपलं जे डायरेक्टर ऑफिस आहे त्याच्यासमोर संतोष युनियनचे अध्यक्ष संतोष पवार, अनिल जाधव हे ते सहा दिवस उपोषणाला बसले होते. त्यानंतर त्यावेळी सुद्धा त्यांनी तिथे जे अधिकारी होते, डायरेक्टर आपले संचालक रानडे साहेब, त्यांनी त्यांना सांगितलं आम्ही सरकारी दरबारी ह्याच्या मागण्या मान्य करून घेतो. ही अशी वेगवेगळ्या टप्प्यावर आंदोलनं झाली आणि हा शेवटचा टप्पा म्हणून आपण हे संपाचं हत्यार उभारलेला आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, आपल्याला काही नागरिकांना त्रास द्यायचा नाही म्हणून आपण पाणी जे आहे पाणी सुरू ठेवलेलं आहे, अग्निशामक यंत्रणा सुरू ठेवलेली आहे आणि दवाखाना सुरू ठेवला आहे. या तीन गोष्टी आपण सुरू ठेवलेल्या आहेत, कारण का कुठेही आपलं काही नागरिकांच्या विरोधात आपलं आंदोलन नाही. मागण्या आहेत त्या आम्ही आपल्याकडे मागून घेतल्या. त्याच्यानंतर नगरविकासमध्ये अप्पर मुख्य सचिव श्री लक्कस यांच्याबरोबर चर्चा केली. या संबंधी बहुतेक आठ किंवा नऊ तारखेला ते मीटिंग कॉल करतायत असं टेंटेटिव्ह कळतंय, पण मी त्यांच्याशी बोलतो, त्यांनी मला फोन लावून दिला तिथून. तर तोपर्यंत जे लेखी देत नाहीत तोपर्यंत काय आंदोलन पाठी घ्यायचा प्रश्नच येत नाही.